नमस्कार, TV9 मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. मी स्नेहिल. solapur राखीव मतदारसंघ यावेळेस चर्चेत आहे तो म्हणजे महाराज मंडळींच्या निवडणुकीतील उमेदवारीमुळे. पक्षासाठी राब राब राबणाऱ्या कार्यकर्त्यांची संधी डावलून राजकीय पक्ष मतांवर डोळा ठेवताना दिसतायत आणि म्हणूनच चक्क मठातील महाराज मंडळींना उमेदवारी देऊन त्यांना निवडणुकीच्या आखाड्यात उतरवण्यात आलेलं आहे. पाहूया सोलापुरात घडतंय तरी काय. सोलापुरात काँग्रेसच्या सुशीलकुमार शिंदे आणि भारिपच्या prakash आंबेडकरांसमोर आवाहन आहे ते एका महाराजांचं, ते म्हणजे डॉक्टर jaysiddheshwar शिवाचार्य. सोलापूरच्या राखीव मतदारसंघातून भाजपनं थेट महाराजांना उमेदवारी जाहीर केली. विद्यमान खासदार शरद बनसोडे यांचा पत्ता कट करून भाजपनं शिवाचार्यांना तिकीट देऊ केलं. त्यामुळे आता शिवाचार्यांकडे सगळ्यांचंच लक्ष लागून राहिलंय. अक्कलकोटच्या गौडगावचे रहिवासी शिवाचार्य यांना कोणतीच राजकीय पार्श्वभूमी नाही. शिवाचार्य बेडा जंगम समाजातील विरक्त मठाचे मठाधीश, मठाचे उत्तराधिकारी केल्यानंतर मिळाली शिवाचार्य ही पदवी. उत्तर प्रदेशातील बनारस विद्यापीठातून PhD, Hindi, Marathi आणि कन्नड भाषेवर प्रभुत्व. सोलापुरात गुरु सिद्धमल्लेश्वर कल्याण केंद्राच्या माध्यमातून शाळा आणि महाविद्यालय सुरू. मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी वसतिगृहाची स्थापना. कर्नाटक, आंध्र प्रदेशमध्येही शिवाचार्यांचे भक्त. 30 वर्षांपासून अध्यात्म, सामाजिक विषयांवर देतात प्रवचन.
आपल्याला उमेदवारी मिळाली, काल जाहीर करण्यात आली, मात्र त्याच्या आधी सुद्धा आपल्याला कल्पना मिळाली होती आपल्याला उमेदवारी मिळणार आहे म्हणून?
हो, मिळणार आहे म्हणून कल्पना मिळाली होती.
आपण तेही भाजपाकडूनच का उमेदवारीसाठी निवडलात पक्ष म्हणून?
असे काही नाही आहे. आता देशात आपण पाहत आहात मोदीचं जो आंतरराष्ट्रीय स्तरापर मोदी जी का जो नाम हुआ है, इतना ही नहीं, भारतीय संस्कृति का जो प्रबल ये है उसमें दिखाई पड़ता है. इतना ही नहीं, कई कई और विषय हैं, इसी के कारणवश ही जो है और उन्होंने चाहा, कई लोगों ने भी चाहा कि मेरे गुरुबंधु ने भी कहा कि नहीं, इस बार आपको किसी हालत में जो है आपको देश सेवा में जाना है, और मैंने चुन लिया.
महाराज, आपल्या उमेदवारीची ज्यावेळेस चर्चा व्हायची त्याच वेळेस विद्यमान खासदार शरद बनसोडे आणि खासदार अमर साबळे हे सुद्धा आपल्या स्पर्धेत होते आणि त्यांना पाठीमागे टाकून आपल्याला उमेदवारी दिली आहे. या दोघांचं पुढे आपलं नाव कसं काही चर्चेत राहिलं किंवा कसं वजन वापरलं आपण?
हे देव जाणतोय, मी काय वजन वापरलो नाहीये.
पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांच्या उपस्थितीत महाराजांनी भाजपमध्ये प्रवेश केला. शिवाचार्यांकडे सध्या 2,78,70,000 मालमत्ता आहे. 6,46,000ची जंगम मालमत्ता, 2,72,24,000ची स्थावर मालमत्ता. विशेष म्हणजे शिवाचार्यांकडे पॅन कार्ड नाही. रोख रक्कम 50,000, फिरण्यासाठी वापरतात अँबॅसेडर कार, 32,000 किमतीची सोन्याची अंगठी. गौडगाव इथे 29 शेत जमिनी, खुली जागा, 2 लाख किमतीचे 6 किलोचे चांदीचे भांडे.
या तिघांच्या तिरंगी लढकीमुळे solapur लोकसभा मतदारसंघात चुरस तर निर्माण झाली आहे, पण भाजपने महाराजांना निवडणुकीतून एक वेगळ्या चर्चेला वाट करून दिलेली आहे की भाजपने गेल्या 5 वर्षात जर सत्तेत असताना भरपूर विकास कामं केली असतील तर त्यांना महाराजाचा धर्माचा आधार का घ्यावा लागला याचीही चर्चा रंगते आहे. आणि जर का अशा स्वामी महाराजांनी निवडणुकीत उतरून निवडणूक लढवायचं ठरवलं तर पुढं भविष्यात याचे काय पडसाद उमटतील? आपला महाराष्ट्र हा पुरोगामी म्हणून आपण ओळखतो, पण प्रत्यक्षात solapur लोकसभा मतदारसंघातली ही लढत पाहता जाती धर्माच्या आधारावर कुठंतरी भरकटते का काय असं चिन्ह आहे.
शिवाचार्यांप्रमाणे आणखीन एका महाराजांनी निवडणुकीच्या रिंगणात उडी घेतली. या महाराजांकडे संपत्ती केवळ 9 रुपये इतकीच आहे, तर 45,000 रुपये कर्ज काढून ते निवडणूक लढवतायत. या महाराजांचं नाव आहे व्यंकटेश्वर महास्वामी उर्फ दीपक कटकधौंड असं, आणि ते हिंदुस्तान जनता पक्षाकडून निवडणूक लढवतायत.
समाजातला पैसा एक रुपये पण मी खिशामध्ये घालायचं मला गरज नाहीये. का म्हटलं तरी आम्ही पैसेच कमवत असलो तरी पैसे कमवतो ना.
उत्पन्न का किती दाखवलं?
नाही, उत्पन्न कशाला पाहिजे? आता जेवण करतो, दाखवला मी 9 रुपये त्याच्यामध्ये दाखवलं, माझ्याकडे असलेले तेवढे पैसे.
नाही, तुम्ही दाखवले किती? 9 रुपये.
हा, फक्त तेवढेच आहेत.
तसं प्रतिज्ञापत्र डिपॉझिट कसं?
हो, डिपॉझिट लोन घेऊन भरलं. एका माणूस मला दर्यापतुंगळ म्हणून माणूस दिलाय की ते रिटर्न करायचे पुढच्या भविष्यात मी देऊ त्याला.
व्यंकटेश्वर स्वामी यांचं नाव कर्नाटकातील नागठाण विधानसभा मतदारसंघातील मतदार यादीमध्ये आहे. 31 वर्षीय व्यंकटेश्वर स्वामींनी धारवाड विद्यापीठातून बीकॉमची पदवी मिळवली. एकीकडे कोट्याधीश महाराज निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर दुसरीकडे केवळ हातात 9 रुपये आणि 45,000 रुपयांचं कर्ज घेतलेले स्वामी आहेत. आता दोघांपैकी कोणाचा विजय होतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.